सोलापूर लोकसभा मतदारसंघात सोशल मीडिया वॉर रंगू लागला असून आमदार प्रणिती शिंदे यांच्या पत्राला आमदार राम सातपुते यांनी सोशल मीडियातून उत्तर दिलं.
भाजपकडून आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर होताच आमदार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर पत्र लिहून त्यांचं स्वागत करत जातीपातीचं राजकारण न करण्याचा सल्ला दिला. त्यांच्या पत्राला आमदार राम सातपुते यांनी देखील सोशल मीडियावर पत्र लिहून उत्तर दिलं. या पत्रात त्यांनी प्रणिती शिंदेताई जय श्रीराम, आपण केलेल्या स्वागताबद्दल मनपूर्वक धन्यवाद. गेल्या पाच वर्षात माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी ज्या पद्धतीनं मेहनत केली आहे त्याच पद्धतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहील. जातीपातीचं एवढी वर्षे राजकारण कोणी केलं हे सोलापूरलाच नव्हे तर पूर्ण देशाला माहीत आहे, असं म्हणत त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना टोला लगावला. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आणखीन टीका टिप्पणी होणार असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडणार असून याचीही झलक आहे.